आणि 10 किंवा 12 लाख रुपये नफा झाला तरी सुद्धा त्यांना टॅक्स लागणार नाही. याची दुसरी बाजू मी तुम्हाला सांगत होतो की ज्यावेळी विरोधकांनी बातम्या द्यायला सुरू केल्या किंवा चॅनलला बाईट द्यायला सुरू केल्या, त्यावेळी त्यांनी सांगायला सुरू केलं की 12 लाखापर्यंत माफ आहे, परंतु 12,01,000 जर इन्कम झाला तर संपूर्ण 35% टॅक्स बसणार किंवा भरावा लागणार. हा फेक नरेटिव्ह सुद्धा त्यांनी क्रिएट करण्याचं काम त्यावेळी केलं. आणि म्हणून मी तुम्हाला मुद्दाम आकडे सांगतो की 12 लाख रुपयेपर्यंत टॅक्स फ्री आहे. 16 लाख रुपयेपर्यंत जर उत्पन्न झालं, नफा झाला तर 7.5% फक्त टॅक्स लागणार आहे. 18 लाख रुपये जर उत्पन्न किंवा नफा झाला तर 8.8% टॅक्स लागणार आहे. 20 लाख जर झाला नफा तर 10% टॅक्स लागणार आहे. 25 लाख नफा झाला तर 13.2% टॅक्स लागणार आहे. आणि जर 50 लाख नफा झाला तर 21.6% एवढाच टॅक्स लागणार आहे. म्हणजे ते जे सांगतायत की 12 लाखाच्या वर गेले की 35% स्लॅब लागेल टॅक्सचा, तर तो साफ खोटा आहे. 50 लाख रुपयेपर्यंत मी तुम्हाला सांगितलं की 21.6% हा टॅक्स सर्वसामान्य लोकांना लागणार आहे. त्यामुळे खूप मोठा दिलासा सर्वसामान्य लोकांना होतोय. MSMEच्या बाबतीत यावर्षी केंद्र सरकारनं खूप मोठी घोषणा केलेली आहे. MSME म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपल्या देशातले जेवढे काही उद्योग आहेत त्यापैकी 85%, 87% उद्योग हे MSME मध्ये येतात, मायक्रो अँड स्मॉल ह्याच्यामध्ये. स्टील इंडस्ट्री, सिमेंट इंडस्ट्री जर सोडली तर बाकी सगळे उद्योग हे MSME मध्ये येतात. MSME साठी खूप मोठी घोषणा झालेली आहे. क्रेडिट गॅरंटी स्कीम जी केंद्र सरकारची आहे, ज्याच्यामध्ये या उद्योगांना 5 करोड रुपये पर्यंतची रक्कम दिली जात होती, ती आता वाढवून 10 कोटी करण्यात आलेली आहे, म्हणजे तब्बल दुप्पट करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर स्टार्टअप योजना आपल्याला माहिती आहे केंद्र सरकारची आहे, पूर्वीच्या सरकारमध्ये सुद्धा होती. 2013-14ला तुमच्या माहितीसाठी सांगतो की भारत देशामध्ये 2013-14 मध्ये 350 स्टार्टअप्स होते, 350, 350. आज आपल्या देशामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये 1,07,000 स्टार्टअप्स आहेत. हे तुम्ही उद्योग बघा की या छोट्या स्टार्टअप्समध्ये 5, 10, 15 पर्यंत कामगार किंवा लोक काम करतात आणि 1 लाख स्टार्टअप ज्यावेळी सुरू होतात त्याला प्रोत्साहन देण्याचं काम कशा पद्धतीनं सरकार करतंय, तर त्याची जी मर्यादा 10 कोटी होती ती आता 20 करोड रुपये करण्यात आलेली आहे. त्यामुळे स्टार्टअपची संख्या वाढेल, आहे ते स्टार्टअप्स आहेत त्यामध्ये एक्सपान्शन होतील. त्याचबरोबर एक्सपोर्ट ओरिएंटेड जे काही प्रोजेक्ट्स आहेत किंवा MSMEचे जे उद्योग आहेत त्याला 20 कोटी, जे पूर्वी 10 कोटी होतं ते आता 20 कोटीपर्यंत टर्म लोनची मर्यादा वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे एक्सपोर्ट ओरिएंटेड प्रकल्पांना सुद्धा खूप मोठा फायदा होणार आहे. आपल्याला लक्षात असेल कदाचित, गेल्या वर्षीचं जे बजेट घोषित केलेलं होतं त्यावेळी ते शेतकरी, युवा, महिला आणि गरीब अशा चार घटकांना डोळ्यासमोर ठेवून केलेलं होतं. शेतकरी, युवा, महिला आणि गरीब. या वर्षीचं मात्र जे बजेट घोषित करण्यात आलेलं आहे ते ॲग्रिकल्चर, MSME, investment आणि एक्सपोर्ट.